ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग दुसरा. ओव्या आहेत 193 ते 198 आणि गीतेचे श्लोक आहेत 29 आणि 30. अर्जुनाचा रथ श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केल्यावर अर्जुनाला शत्रू पक्षातील आपले नातलग दिसले. स्वजन पाहताच त्यांनी श्रीकृष्णांना म्हटले होते की हे गोत्रगुरु, तू पाहिलेस का? त्याच्या तोंडचे ते शब्द ऐकून श्रीकृष्णांना आश्चर्य वाटले, पण त्यांनी अर्जुनाला बोलू द्यायचे ठरवले होते. त्याप्रमाणे अर्जुन शत्रू पक्षात आपल्या स्वजनांना पाहून आपल्या देहावर काय परिणाम झाला त्याचे वर्णन करत आहे. श्लोक 29. सीदंती मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. माझी गात्रे शिथिल होत आहेत, तोंड कोरडे पडत आहे, माझ्या शरीराला कंप सुटला आहे, शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत. श्लोक 30. गांडीवं संसृते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, शरीराच्या त्वचेचा दाह होत आहे, मी उभा राहण्याला समर्थ नाही, माझे मन जणू काही भ्रमण पावत आहे.
तो म्हणे, अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तव गोत्रवर्गु आघवा देखिला तीर्थ.
मी हा सर्व जमाव पाहिला, इथे तर सर्व आप्तसंबंधीच दिसतात.
हे संग्रामी अति उद्यत, जाहले असते कीर समस्त, पण आपण पेया उचित केवी होय.
हे सर्व लढाईत उन्मत्त झाले आहेत हे खरे, पण ते यांच्याशी लढणे आपल्याला कसे योग्य होईल?
येणे नावेची नेणो काई, मज आपण पे सर्वथा नाही, मन बुद्धी ठाई स्थिर नोहे.
या नातलगांशी युद्ध करावयाच्या विचारानेच मला कसेसेच होत आहे. माझे मलाच मुळी भान नाहीसे झाले आहे. माझे मन आणि बुद्धी ही दोन्ही स्थिर नाहीत.
देखे देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रांसी.
पहा, माझा देह कापत आहे, तोंडाला कोरड पडली आहे आणि सगळ्या गात्रांना शिथिलता आली आहे.
सर्वांगा काटाळा आला, अति संताप उपनला, तेथ बेंबळ हातू गेला गांडीवाचा.
सर्वांगावर काटा उभा राहिला आहे. माझ्या मनात अतिशय यातना होत आहेत आणि गांडीव धनुष्य धरावयाचा हात लुळा होऊन गेला आहे.
ते न धरतची निष्ठले, परी नेणेची हातोनी पडिले, ऐसे हृदय असे व्यापिले मोहे येणे.
ते धरले न जाता निसटले, परंतु हातातून केव्हा पडून गेले याची मला दादच नाही. या मोहाने माझे हृदय असे घेरलेले आहे. गीतेत अर्जुन शत्रुपक्षातील आपले नातलग पाहिल्यावर त्यांच्याशी युद्ध करण्याच्या कल्पनेने आपल्या देहावर काय परिणाम होत आहे ते सांगत आहे. स्वजनांबरोबर लढायचे आहे हे लक्षात येताच त्याच्या तोंडाला कोरड पडली, शरीर थरथर कापू लागलं, धनुष्य हातातून गळून पडलं आणि मन मोह पावलं. ज्ञानदेव त्याच्या शरीरावर काय परिणाम झाला हे वर्णन करण्याआधी त्याची मनस्थिती कशी पालटत गेली त्याचे वर्णन करत आहेत. तो श्रीकृष्णांना म्हणाला की देवा, मी हे सर्व इथे जमलेले योद्धे पाहिले. एवढेच म्हणून तो थांबला नाही, तर तो पुढे म्हणाला आहे की हे सर्व आप्तसंबंधीच दिसतात. हे लढायला अगदी उतावीळ झालेले आहेत असे त्याला दिसले, पण आपलेच हे सर्व बांधव आहेत असा विचार त्याच्या मनात प्रबळ झाला. मग हळूहळू भ्रांतीने त्याला घेरले. मग त्याला वाटू लागले की हे जरी लढायला उतावीळ झालेले आहेत तरी आपण त्यांच्याशी लढणे योग्य होईल का? हळूहळू स्वजनांवरील करुणेचे पारडे जड होऊ लागले. युद्ध करणे योग्य होईल की होणार नाही याविषयी संभ्रम निर्माण झाला. आधी हे युद्ध योग्य नाही असा त्याच्या मनावर पगडा बसला. हळूहळू त्या भ्रांतीचा बुद्धीवर पगडा बसू लागला. आपले भान नष्ट होत चाललेले आहे याची त्याला जाणीव होऊ लागली. मन आणि बुद्धी दोन्ही काम करेनाशी झाली. मग त्याचा परिणाम देहावर जाणवू लागला. अर्जुनाच्या मनात कारुण्य उपसताच त्याची वीरवृत्ती निघून गेली असे ज्ञानेशाने मागच्या ओव्यात वर्णन केले होते. आपल्याच गोत्रजांचा वध करणे योग्य होणार नाही असे त्याला वाटू लागले. म्हणून तो भगवंतांना म्हणत आहे की देवा पहा, इथे तर सर्व आपलाच गोतावळा दिसत आहे, त्यांच्याशी लढणे योग्य होईल का? हे सर्व आपलेच बांधव आहेत व आपल्या हातून त्यांचा वध होणार आहे हे पाहून अर्जुनाला पापाची भीती वाटू लागली. सर्व कुलक्षयास आपणच कारणीभूत होणार हे लक्षात आल्यावर त्याच्या देहाला कापर भरलं, तोंडाला कोरड पडली, गात्रे शिथिल झाली व हातातील धनुष्य गळून पडलं. असं जरी असलं तरी हा ऐनवेळी निर्माण झालेला मोह आहे हेही त्याला कळून चुकलं होतं. म्हणूनच तो म्हणत आहे की हृदय असे व्यापिले मोहे येणे. पुढे ज्ञानदेव आदिपुरुषाची माया कशी भुरळ पाडणारी असते त्याचे वर्णन करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.